तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो पहिले दगडूशेठ हलवायला, त्यानंतर आम्ही जाणार आहे जेजुरीला. तर आत्ता घरातून आम्ही निघतो सगळेजण, माझी बहीण, जिजाजी, दोघी दीदीच्या घरी, मम्मी, पप्पा. तर भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. तर सगळेजण गाडीत आम्ही आता, हा मम्मी, मी सगळे.
गुरुजी, निघालोय हा.
मायरा.
निघालोय.
मायरा.
हे आपलेच घरातली पाच जण. रूम नको, मी घेतो दुसरीकडे. तिथं आहे का एखादी चांगली एसी रूम आहे का?
मम्मी.
हॅलो.
मम्मी.
एसी रूम आहे?
ए मम्मी, दीदी, ए दीदी.
हा, एसी रूम आहे का?
तिथे गेली होती बालाजीला, होऊन गेली ती.
मॅडम कुठे गेली? बालाजी.
मायरा, हे मायरा.
कधी?
वरती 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 बरोबर. हा, एवढं नाही, एवढं नाही, एवढंच घ्या, बस एवढंच घे. सरळ ठेव. हा, एक नंबर. ब्लॉगमध्ये टाकायला लागेल ना. एक नंबर केला बाबा, एक बंद.
का?
नाश्त्याला आलो आता.
Hello guys.
Myra, बोल.
हॅलो गाईस, आम्ही आता हॉटेलला पोहोचलोय.
या. काय काय?
आता आम्ही ते जरा फुलं आणि जायचे हॉटेल.
हा दीदी. काय?
सेल्फी.
सेल्फी.
गरम आहे.
मामा पण नीट बसेल, तू पण नीट बसायचं सगळ्यांनी.
हे रोनक.
पुण्यानंतर जेजुरी.
बाबा, आग जळली.
तुला दिसणार पण नाही एकदम कोपऱ्यामध्ये. तिथं समोर टॉयलेट येते का मग?
पुढे आहे ना टॉयलेट सर.
हे काय समोर आहे ना.
पुण्याला एंटर केलोय. आता जेवायला आलोय आम्ही. आता बघू शकता तुम्ही प्रॉफिट प्युरोहितला. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो थोडं. सगळे मम्मी, जिजाजी, पप्पा,
इथे गारवा वाटत थोडाफार. मला वाटतं गारवा वाटतो तुला.
ते फरक आहे.
दीदी. तसेच जेवायला बसलोय. मम्मी आणि दीदी उतरते. मम्मी उतरते हळूहळू. वरती आपले असे हॉटेल एक नंबर बाकी ठेवले. मायरा, पप्पा, दोन डॉन डॉन. पुण्याला अजून एक तास लागेल. आता आम्ही जेवण वगैरे निघालोय. जेवण वगैरे निघालोय आणि आता गॅस वगैरे काढतोय. पोचलोय जेजुरीला. तिकडे समोर आता इथून नाही दिसणार, ते याच्या बॅक साईडला देव मंदिर आहे. तिथं आपण लॉज बघितलं, तर लॉजवरती जाऊन तिथं पहाटेचं 5चं दर्शन आहे. आणि आता थोड्या रूमवरती जाऊन आपण तुम्हाला भेटतो आणि सांगतो पुढचं. पोचलो आता, बघू शकता तुम्ही. 5:30 वाजले आणि आता आम्ही आमच्या राहत्या रूमवरून मंदिरात जायला निघालोय. आपला 5चा अभिषेक होता, पण आपल्याला उशीर झाला. गुरुजींनी आता आपल्याला फोन केलेला. आपण आता निघालोय. फटाफट फटाफट पोचतो मंदिरात. तुम्हाला पुढचं सगळं दाखवतो.
काय बाप्पा आहे.
चालू सुरुवात केली आपण.
आम्ही पहाटे चढलो होतो ना 1:30, 1:45 वाजता.
चढतोय. पकडा पकडा पकडा. चल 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 काय नाही. जेजुरी अजून थोडासाच वेळ, ऑलमोस्ट पोचलोच आपण. जिजा जिजा मायरा चालतात यांनी म्हणून येते. मग आपण एंटर करतो आता. सगळं नवीन बनवायला घेतलं आता. झालं, आता आपण बाहेर जरा फोटो वगैरे काढायला थांबलोय.
तुम्ही चला आधी, नंतर काढा फोटो.
जाऊया. तिथे नवीन सगळं बांधकाम चालू आहे. या साईडला पूर्ण नवीन बांधकाम चालू करायला घेतलंय. आणि इथून कडेपठाराला जायला रस्ता आहे हा. मम्मी येते. संपूर्ण आता नवीन जेजुरी करायला घेतली. आता आम्ही चालू रूमवरती थोडा आराम करायला. पप्पा हळू. आणि इकडचे येताना पायऱ्या खूप हार्ड पडतात उतरायला थोडा, म्हणून येताना इथं एकदम स्लो उतरा. इथून उतरलोय. आता टाइम लागला उतरायला. हे बघा, तुम्ही समोरच गड बघू शकता, जेजुरी गड. ते दीदी पुढे चालले सगळे. या आपण आता चुकी डायरेक्शन उतर, तुम्ही इथं त्या साईडने उतरा. तर दाखवतो आमची माऊ बघा. माऊ आलो आणि आम्ही सगळे जरा नाश्ता वगैरे करून तुम्हाला भेटतो.
आम्ही लोणावळ्याच्या पायथ्याशी पोचलोय, तर थोडं जरा चहा वगैरे प्यायला थांबलो आम्ही आता जरा इकडे. मायरा <laughs> गरमीने चिडली आहे.